महामार्गाने पुन्हा घेतला बळी. जड वाहनांच्या वाहतुकीवर नियंत्रण नाही तर akola शहरातून जाणारे महामार्ग वाहनधारकांसाठी व नागरिकांसाठी जीवघेणे ठरीत आहेत. तर या महामार्गावर अनियंत्रितपणे धावणारी जड वाहने यावर कोणाचंही नियंत्रण नसल्यामुळे तसेच महामार्गावर पडलेल्या भेगांमुळे अपघाताचे हे प्रमाण वाढल्याचे दिसून येत आहे. तर आज सकाळी akola शहरातून जाणाऱ्या बाळापूर रोडवर शेगाव टी पॉईंट या नजीक एका अनियंत्रित कारने मोटरसायकल स्वाराला चिरडले. या भीषण अपघातात मोटरसायकलवरील दोघांचाच घटनास्थळीच हृदयविदारक मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच जुने शहर पोलीस घटनास्थळी पोहोचले होते. विशेष बाब म्हणजे या नव्याने बनलेल्या सिमेंट रोड महामार्गावर भेगा पडल्या असून निकृष्ट दर्जाचे काम झाल्यामुळे हा अपघात घडल्याचे बोलले जात आहे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बॉल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो. घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.